किती फसवणूक करायची? म्हणजे मधल्या काळामध्ये आपत्तीनंतर मी जेव्हा आलो होतो, नंतर आपण एक मोर्चाही काढला. आपले मुख्यमंत्री काय म्हणाले, इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज. आणि तेव्हाच मी बोललो होतो की इतिहासातली सगळ्यात मोठी थाप आहे ही. आता ती विचारायला आलो तुम्हाला, तुमच्या पदरात नेमकं काय काय पडलेलं आहे. आता इकडे जिरायती जमीन की कोणाची आहे, बागायती कोणाची आहे, त्याच्याप्रमाणे जे काय पॅकेज जाहीर झालंय, जमीन खरडून किती किती लोकांची गेले, त्यांना किती मिळालेले आहेत. बरं, एवढं बेमालूमपणाने सगळं बोलायचं. पॅकेज मोठं जाहीर केलं, पण ते जाहीर केलेलं पॅकेज आतापर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या हातात ते तुटपुंज तर तुटपुंज आलं का नाही? काही त्या पॅकेजला सुद्धा खेकड्यांनी भोकं पाडली की काय? खेकड्यांनी भोकं पाडली, जसं मागे त्या धरणाला पाडली होती तशी पॅकेजला तुमच्या भोकं पाडली की गेले मधले पैसे. आज आम्हाला उत्तर पाहिजे. हे जे धान्य आहे, म्हणजे अन्नदात्याला तुम्ही सडलेलं किडलेलं धान्य देताय, लाज नाही वाटत या सरकारला, लाज नाही वाटत या बेशरम राज्यकर्त्यांना?